आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
बेडग जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचा प्रचारात जोर, उमेदवारांची आघाडी. बेडग जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. जिल्हा परिषदेचे उमेदवार सौ अस्मिता बाळासाहेब होनमोरे, बेडग पंचायत समितीचे उमेदवार श्री विष्णू पाटील तसेच नरवाड पंचायत समितीच्या उमेदवार सौ रुपाली कांबळे यांनी आपापल्या भागात जोरदार प्रचार सुरू केला आहे. या मतदारसंघातील स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे संचालक, विविध संघटनांचे पदाधिकारी यांना एकत्र घेऊन पॅनल प्रमुख बाळासाहेब होनमोरे यांनी प्रचाराला सुरुवात केली. इतर पक्षांच्या तुलनेत भाजपाचे उमेदवार प्रचारात आघाडीवर असल्याचे स्पष्ट होत आहे. यावेळी बोलताना बाळासाहेब होनमोरे म्हणाले की या मतदारसंघात विरोधक सक्षम स्थानिक उमेदवार देऊ शकले नाहीत. कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली तसेच बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील आणि नरवाडचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आज विजयनगर गावात उमेदवार सौ अस्मिता होनमोरे, सौ रुपाली कांबळे यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. घराघरात तसेच वाडी वस्तीवर जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी विजयनगरच्या सरपंच दीपाली कुल्याळ, नेते राजू कोरे, नंदकुमार कोरे तसेच नरवाडचे स्थानिक नेते रामकृष्ण आवटी, नागरगोजे आदी उपस्थित होते. दरम्यान संत रोहिदास जयंतीनिमित्त उमेदवारांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रचाराची सुरुवात केली. या पदयात्रेत विजयनगरमधील मोठ्या संख्येने महिला नागरिक सहभागी झाल्या होत्या.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी खटाव पंचायत समिती गणातून जयश्री मारुती पाटील सर्वांसमोर उभी आहे. आज शिंदेवाडी गावात पहिल्यांदा हनुमान मंदिरमध्ये शुभारंभ करून प्रचाराला सुरुवात केली. घरोघरी फिरून सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळाला. गावकऱ्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. आणि भाऊंची विकास कामे भरपूर झाल्यामुळं लोकांनी पण चांगला प्रतिसाद दिला आहे आणि इथून पुढेही विकास कामे आहोत, त्यामुळे त्यांचा पाठिंबा मिळाला आहे आम्हाला. कमळासमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
नमस्कार, मी शोभा वसंत खोत, जिल्हा परिषद आरग गटामधून उमेदवार म्हणून निवडणुकीला उभी आहे. तर आज हनुमान मंदिरमध्ये प्रचाराचा शुभारंभ करून शिंदेवाडी गावामध्ये आम्ही प्रचाराला सुरुवात केली. तर महिला तसेच इथले गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करत आहेत. त्याचबरोबर भाऊंच्या प्रयत्नातून शिंदेवाडी गावामध्ये भरपूर विकास झालेला आहे. शिंदेवाडी गावाचे सर्वच जनता आमच्या पाठीशी आहे. तरी आम्ही इथले काही प्रश्न असतील ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि जनतेचा 7 तारखेला आम्हासनी मतदान करून विजय करावं एवढीच अपेक्षा.